इकडं चिकन मसाला आणि अंडा करीचं प्लेटिंग चालू आहे.
आपल्याला ग्रुप लागलेला आहे मोठा, त्यामुळे पूर्ण अशी गडबड चालू आहे सगळे. आणि त्यात आपलं नदीला पाणी आल्यामुळे एक वेटर आलेला नाही आहे.
एक अर्धा पाऊण तास लागेल अजून भट्टी पूर्णपणे यायला. अजून आट्टा मळायचा आहे, त्याच्यानंतर गोळं बनवायचं आहेत आणि रस्स्याला फोडणी मारायची. मसाला वगैरे झालेला आहे आपला. पण एक्साईजवाले आले होते, पोलिसांची गाडी होती बाहेर, त्याच्यामुळं ग्राहकाने पण थोडं समजून घेतलं काहीतरी चालू आहे म्हणून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आता आम्ही हॉटेलमध्ये आहोत. आज सकाळी हॉटेल चालू नव्हतं कारण बाहेर थोडं जायचं होतं, महत्त्वाची कामं होती काही. आलो आहे मार्केट वगैरे घेऊनच आलो आहे आणि आता जेवणाला सुरुवात करतोय. पण त्याआधी सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे. लाईट आहे स्टेबल, काही अडचण नाही आहे. मोटर घेऊन आपण जे विहिरीमध्ये जे नवीन कनेक्शन केलेलं आहे तिथून आपण पाणी भरणार आहोत. आणि तिकडचं आता जोपर्यंत पाऊस कमी येत नाही, पूर्णपणे पावसाळा बंद होत नाही, तोपर्यंत तिकडचे मोटरी चालू होणार नाहीत. कारण आता शेतीला पाण्याची गरज नाही, शेतीपंपाची पाण्याची, त्यामुळे शेतीपंप आता बंदच आहेत. हे आपले घरगुती मोटर वगैरे जोडलेलं आहे कनेक्शन, काही व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे, तुम्हाला माहिती असेलच. ते आपण चालू करून पाणी भरून घेणार आहे. आणि आता ते जाऊन मोटर चालू करतो पहिला, त्याच्यानंतर आपण करणार आहोत जेवणाला सुरुवात. आज आहे सोमवार आणि आपल्याला पहिला कॉल आलेला आहे, बुकिंग आहे एका ग्रुपची, त्याच्यामुळे थोडंसं जेवणाचं थोडंसं जास्त नाही पण थोडंसं वाढवणार आहे. वातावरण बाहेरचं आहे बऱ्यापैकी, पाऊस आता येतोय जातोय येतोय जातोय, दिवसभर पाऊस नव्हता. एक मगाशी थोडंफार पावसाचं एक सरवाट येऊन गेलेले आहे. पुराची परिस्थिती म्हणालात तर बऱ्यापैकी पाणी कमी येत आहे. मुरगुड निपाणी, सॉरी निपाणी देवगड जो रोड आहे तो अजून पण ओपन झालेला नाही आहे. मुरगुडमध्ये पाणी आहे, निडोरीच्या सकलामध्ये धरणामध्ये, माहिती जे मेन धरण आहे त्याच्या सकलामध्ये पाणी आहे, त्याच्यामुळे तिथली वाहतूक अजून बंद आहे. त्यामुळे शिवांशची शाळा अद्याप बंद आहे. शक्यतो उद्यापर्यंत बंद राहील, पाऊस नाही पडला तर उद्या संध्याकाळपर्यंत ती वाट चालू होईल. परवाशीपासून त्याची शाळा चालू होईल. आता असं बारीक बारीक असं झिरमाट आहे, ऊन पण आहे याच्यामध्ये, पण हा पाऊस आहेच, पूर्णपणे बंद नाही झालेला आहे. पण आज दिवसभरात एकच आज सरवड झालं आहे. हा संध्याकाळी आज काल रात्री पाऊस होता, त्याच्यानंतर आत्ता एक सरवड झालं आहे. आज रात्री बघू काय असेल ते अपडेट तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये भेटतीलच. बाकी सुरू करूया आजच्या व्लॉगला आणि जेवणाला. सुरुवात आपण करणार आहोत, पहिल्यांदा मसाले बनवून घेतोय. आज 3 नारळाचे नॉनव्हेजचं आहे ते नॉनव्हेजचा मसाला आपण करतोय, तांबडा आणि पांढरा रस्सा आणि अळणी रशासाठी आज 3 नारळाचा आपण मसाला करतोय. एरवी आपण 6 नारळाचा मसाला करतोय, पण आता ग्राहक कमी आहेत त्याच्यामुळं आपण क्वांटिटी बरोबर 50% कमी केले आहे. त्याचा मसाला वगैरे करूया, त्याच्यानंतर पुढची अपडेट मिळेल. ही इकडे आपली भट्टी पेटते, आत्ता पेटवले, एक अर्धा पाऊण तास लागेल अजून भट्टी पूर्णपणे यायला. अजून आट्टा मळायचा आहे, त्याच्यानंतर गोळं बनवायचं आहेत आणि रस्स्याला फोडणी मारायची. मसाला वगैरे झालेला आहे आपला.
हा, ही बुर्जीची ऑर्डर एवढी द्या त्यांना बाहेर. बुर्जी द्या.
ही इकडे दोघं जण बसा साकेत.
शाकाहारी दोन.
हां, देतो.
ही कोणाची?
ही शाकाहारी मागायला आले ती इकडची दोघं जण.
आपल्याला ग्रुप लागलेला आहे मोठा, त्यामुळे पूर्ण अशी गडबड चालू आहे सगळे. आणि त्यात आपलं नदीला पाणी आल्यामुळे एक वेटर आलेला नाही आहे. बाबांना तर बोलवून घेतलं आहे आणि ताटं काढाय पटापटापटा बाहेर चालू आहेत. थोडासा वेळच झाला आज ह्यांच्या ताटांना आपल्याला. 65 या ताटांचं माझं शिल्लक राहिलेलं आहे. अजून एक प्लेटिंग लागणार आहे इथं. आवरायला चालूच आहे. कस्टमरांना वेळ नको म्हणून मी 65 दिलं नाही. ताटं बाहेर काढायचं हे चालू आहे, प्रयत्न चालू आहे फास्ट असं.
ही 4 चिकन मसाल्याची ऑर्डर आहे. पहिले आपला एक मोठा ग्रुप गेलेली आहे ऑर्डर आणि ही आता पेंडिंगमध्ये आहे. याच्यानंतर अजून 2 टेबलची ऑर्डर पेंडिंगमध्ये आहे. इकडं चिकन मसाला आणि अंडा करीचं प्लेटिंग चालू आहे आणि हे इकडं आपलं चिकन मसाला बनवायला चालू आहे.
आणि आज गडबड खूप चालू आहे.
गडबड आहे भरपूर. मित्रांनो, 10 वाजून 2 मिनटं झाले आहेत. आपलं जेवण संपलेलं आहे पूर्ण आणि आपण आता बंद करायला, क्लोजिंग करायला स्टार्ट केलं. आता ग्राहक नाहीत आपल्याकडं. आता विषय असा आहे की मी बरेचसे व्हिडिओ केलेला नाही, तुम्हाला ग्राहक वगैरे बघायचे असतात, पण आत्ता आजची सिच्युएशन अशी होती की बरीचशी ताटं वगैरे गेली. आज पावसाळा चालू झाल्यापासून आज पहिल्यांदा एवढी जास्त गर्दी झाली होती, का कशासाठी माहिती नाही. तर हा इकडचं सर्व क्लिअरन्स वगैरे झालेला आहे, त्याच्यामुळे हे सगळं सेटअप लावलेला होता पूर्ण. आता इथे आणि इकडे फॅमिली रूममध्ये अजून पण याचा क्लिअरन्स करायचा आहे. आज आपल्याकडे वेटर आलेला नाही आहे, त्याच्यामुळे वडिलांनी बोलवून आपण सर्व्हिस वगैरे थोडंसं मॅनेज केलं. बऱ्यापैकी आज गर्दी झाली होती आणि बऱ्यापैकी ग्राहक समजूतदार निघाले, कारण त्यांना सिच्युएशन सांगितले की साहेब आज वेटर नाही, त्याच्यामुळे थोडंसं सर्व्हिसला प्रॉब्लेम होईल, त्याच्यामुळे तुमची ऑर्डर थोडीशी लेट काढणार मी, कारण एकदा ऑर्डर गेल्यानंतर त्यांना सर्व्हिस कमी करून देऊन चालत नाही. बघा, या सगळं सर्व गोष्टींचा क्लिअरन्स वगैरे करायचा आहे आणि क्लोजिंगला सुरुवात करायची आहे. आज नशीब म्हणजे ज्या वेळेला ऑर्डर वगैरे वाढल्या त्यावेळेला आपल्याला चिकनवाला पण अवेलेबल होता, त्यांना आपल्याला परत 1.5 किलो चिकन आणून दिलं. त्याच्यामुळं पुढची जी ताटं आपल्याला ग्रुप वगैरे आले होते ते काढता आले. आता तुम्हाला हे ताटं बघून अंदाज येत असेल की आपल्या जेवणाची क्वालिटी कशी आहे. जेवण काही शिल्लक राखत नाहीत. आता ह्या ग्रुपला थोडासा लेट झाला होता, कारण ह्या ग्रुप आला त्याच वेळेला आपल्याकडे एक्साईज डिपार्टमेंटची माणसं आली होती, त्याच्यामुळे ह्या ग्रुपला थोडासा लेट झाला होता. एक्साईजवाले का आले होते ते तुम्हाला सांगतो. आणि ही आज किचनची कंडिशन बघा. आता ही एवढं सर्व गराडा आपण काढलेला आहे. आता मावशी आपल्याकडे एकट्याच आहेत आणि त्यांना थोडंसं करणार ना, ठीक आहे.
नाही, मी मदत करणार आहे आज मावशींना.
आणि एवढी सर्व भांडी, बाहेरची ताटं, याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट ताटं त्यांनी धुवून धुवून काढलेले आहेत. ताटं वगैरे लावू लागल्या थोड्याफार. आता आपल्याकडं जेवण शिल्लक म्हणजे तांबडा आणि पांढरा एवढाच शिल्लक आहे. हा एवढा एक 7-8 वाट्या हा असेल आणि एक 2-3 वाट्या तांबडा असेल. आता हा आणि एक भाकरी शिल्लक आहे.
भाकरी एक.
आता एक आपल्या शेवटच्या अंडाकरी ऑर्डर होती, त्यांनी भाकरीची ऑर्डर दिली होती. त्यांनी 3 भाकऱ्या घेतल्या, एक चौथी भाकरी त्यांची राहिली. आता आपण कोणतरी खाईलच. बाकी आता हे रस स्टाफला आपल्याला जातात, म्हणजे मावशीच्या आहेत ते घेऊन जाणार, आपण खाणार, त्याच्यामुळं पूर्ण हे सगळं संपतं. आता ही सर्व क्लोजिंग आहे, हे सगळं धुणं वगैरे आलं, वायपिंग वगैरे आलं. त्याच्यानंतर ही जे भट्टी वगैरे आहे ते क्लिनिंगच्या, आता वेळोवेळी प्रत्येक ऑर्डरला क्लीन करायला चालूच असतं. पण आता ही एंड मुवमेंट, त्याच्यामुळे अजून क्लीन केलेलं नाही आहे. आता इथनं पुढं क्लोजिंग जसं करेल तसं हे सगळं क्लीन वगैरे करायला सुरुवात करणार आहे आपण. तिची अवस्था अजून आहे ताव, कारण 10च फक्त वाजलेले आहेत, त्याच्यामुळे ताव आहे बऱ्यापैकी. पण आता आपल्याकडे जेवण पण संपलं आहे. आपण लाईट्स ऑन ठेवलेत कारण आपण डिशमध्ये देऊ शकतो शाकाहारी. तर मित्रांनो रात्रीचे 11 वाजून 49 मिनटं झालेत. आपण 10 वाजता क्लोजिंगला स्टार्ट केले होते जवळपास आणि आता 11:50 झालेलेच आहे. हे 12 वाजले, म्हणजे 2 तास झाले आपण क्लोजिंग करतोय फक्त. आपला शेवटचा टेबल झाला, त्याच्यानंतर आपल्याला ग्राहक झाले नाही तर डिश वगैरेच्यासाठी एकदम शांत झालं. बघाच आपल्याला जे 10पर्यंत जे ग्राहक झालं तेच खूप जास्त झालं. म्हणजे आता या पावसाळ्याच्या दिवसामध्ये एवढं ग्राहक आज पहिल्यांदाच झालं असं म्हणेन मी. जून महिन्यामध्ये थोडंफार बिझनेस होता, जुलैनंतर आत्तापर्यंत बिझनेस एकदमच स्लॅग होता आणि आज थोडासा पिकअप पकडला. कालपासून पाऊस नाही, त्याचा बहुतेक फायदा आपल्या बिझनेसला झाला असावा की बरेच लोक येत आहेत जेवायला. आणि आता श्रावण महिना चालू होतो आहे 5 तारखेपासून, त्याच्यामुळं 5 तारखेपर्यंत बिझनेस थोडासा होऊ शकतो अशी आशा आहे. बघू काय होतं ते. बाकी मगाचा जो विषय होता तुम्हाला एक्साईजवाले का आले होते, तर एक्साईज ऑफिसर म्हणजे प्रत्येक हॉटेलमध्ये इकडे ते चेक करायला येत आहेत की इलिगल कोणी ड्रिंक वगैरे दारू वगैरे विकत आहे का काय, म्हणून ते सगळीकडे चौकशी करत होते. ते आले त्यावेळेला आपल्याकडे ते ग्रुप लावले होते, मला वाटतं 3 ते 4 टेबल होते, एक 9-10 जणांचा ग्रुप होता आणि त्याच्यानंतर 3-4 टेबल अजून पण मोठे मोठे लावले होते. ज्यावेळी एक्साईजवाले आले त्याच्या वेळेला मला वाटलं होतं की त्यांची आता मला वाटतं एक अर्धा तास तरी घेतात का काय वेळ, पण तसं नाही केलं त्यांनी. 10 इकडचं जे सिच्युएशन बघून त्यांनी 10 मिनटामध्ये आम्हाला रिकामं केलं. त्यांचा एक फॉर्म होता जिथं आपल्या ह्या हॉटेलमध्ये मद्यपान कोणी करत नाही आणि मद्यसाठा असा नाही आहे असं एक त्यांच्याकडे एक फॉर्म होता, त्याच्यावरती आमच्या सह्या वगैरे घेतल्या, हॉटेलचं नाव घेतलं. बाकी एक साक्षीदार म्हणून वेटर वगैरे विचारत होते, पण आज आपला वेटर आलेला नव्हता. आपले रेग्युलर ग्राहक होते दोघेजण, त्यांचं साक्षीदार म्हणून सिग्नेचर घेतले.
त्यांच्या बरोबर जी माहिती देताना मला एक 10-15 मिनटं जी लागली, त्याच्यामुळे ती आपल्या ग्रुपची आणि त्या 2-3 टेबलची ऑर्डर थोडीशी डिले झाली. पण एक्साईजवाले आले होते, पोलिसांची गाडी होती बाहेर, त्याच्यामुळं ग्राहकाने पण थोडं समजून घेतलं काहीतरी चालू आहे म्हणून. आणि त्याच्यानंतर आपण लगेचच त्यांच्या ऑर्डर सर्वांच्या पिकअप केल्या. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.